नाही म्हणजे हा, दाजी सॉरी दाजी शिवाय नाही.
हे चल. चला, आम्ही शूटला चाललोय आता, मोठा शूट करायचा आहे.
बायको चालली पुढे.
हा, काय अगदी लागा काय लागा अगदी.
हा Vlog आहे, Vlog आहे. हा ये ये ये. म्हणलं हे काय चाललंय? कळक घेतलं तीन
होय, त्याला मारून
ए,
का मारल घे तीन.
का तुम्ही दाजी माझं बाहेर बाहेर फिरायचा विषय नाही, लय मारून ते दोघांना.
पोरांना वाटे पाहिजे बाहेर फिरायला आलोय, विहीर बीर ती नको तसं. हा.
अरे हे Vlog चालू आहे आपला, काही पण नो.
का म्हणतो शिकवत नाही बिकवत गाडीवर शिरतोय कोयतान ह्याच्यात आहे हिला.
भांडणं झालं भांडणं झालं तिथे. ए मार याला, ए मार, हे पकड, हे पकड,
ए काय काठी बघा.
हे पकड याला, हे पकड पकड.
सोड.
ओय. बिर्याणी मारणार.
ए, तुझं काय?
अरे मला का मारताय सगळी?
अरे
काय आमची काय भांडणं वगैरे काय झाली नाही, असंच चाललेला आमचा टाइमपास. असलं नका बोलत जाऊ लागा.
डिलीट कर लागा.
मी नाही डिलीट करत असलं.
हाय हाय सॉरी, माफ करा.
ह्या मुलगा आहे ना सदा ना कदा शिव्या देत असतो.
नाही नाही, हे डायरेक्टरचं काय ऐकू नका.
नाही रेकॉर्ड कसं काय झालंय मग व्हिडिओ मध्ये? आम्ही आलोय आता लोकेशनवर, शूट घ्यायचंय आता. तर रील्स वगैरे तसला काही शूट नाही, इथं मोठा शूट घ्यायचा आहे. पाच ते दहा मिनिटाचा व्हिडिओ युट्यूबवर पडेल, तो मोठा शूट आहे. ए यार इथं येऊन तुम्ही व्हिडिओ बघत बसता काय रे?
दोनशे ब्याण्णव के त्याचे फॉलो झाले तर त्याने फार घेतले.
मारल्यागत करते. I am sorry.
गौरव आता बाद झालं तुझा माझा विषय आहे का काय?
काय बात झालं?
बर टेंट टाका चला. आपण आलोय महाबळेश्वरला फिरायला आलोय.
टेंट नाही, डायरेक्ट शूट चालू करायचं आहे. म्हणजे आहे ना तुम्ही सॅक घेऊन आलाय ती.
रील्स काढू रील्स बाबा. मोठा व्हिडिओ मोठा व्हिडिओ काढला तरी तो कसं टाकणार इंस्टाला?
अरे
चला थोडं फेमस होईल.
लास्ट टाइम कधी टाकलेला माहिती का युट्यूबला व्हिडिओ?
कधी टाकायला?
एक जानेवारी.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस.
तू बोल.
दोन रील्स काढू आणि एक मोठा व्हिडिओ काढू. संपला.
स्टार्टिंगला मोठा काढू ना,
एक रील्स काढून एक मोठा व्हिडिओ काढू.
हा मग संपला विषय.
मग स्टार्टिंगला मोठा व्हिडिओ काढू ना, त्याला वेळ जातो जास्त.
स्टार्टिंगला मोठा व्हिडिओ काढू आणि त्यातच व्हिडिओ कट करून रील्स बनवू. मी लय खेळतो बेकार दुसरं.
मी काय म्हणतोय, तुम्ही इथनं चालत येणार, इथनं चालत चालत येणार, इथं थांबणार.
तू कशाला येतो चालत?
अरे तुम्ही येणार रे, मी शूट करणार रे. काय काय मूर्ख लागले ते, असली ऍक्टर मूर्ख लागलेत, मला काय सांगावं आता. डोकं हलावत्यात, डोकं हलावत्यात नुसती.
आई तिकडे चालत जरा.
मित्रांनो आता शूट चालू होत आहे दोन मिनिटात, दोन मिनिटाचा रेस्ट.
दोन मिनिटाचा रेस्ट.
दोन मिनिटं व्हिडिओ बघ.
म्हणजे वरच जाऊन बस वाटलंय मला निवांत.
माझा कॉन्टॅक्ट माझा छोटा बिल्ला तू. ए सनी,
कुठं चाललाय ते टाकून नवीन आहे महाबळेश्वरला आलो.
ए ए बात केस कुठे चाललाय तू? ते बस
व्हिडिओ नका पाडू, घरी लय शिवाय देते ना मला.
मी दाखवणार ना तू काय करतोय येडे चाळे. निवळ बावळट बोरग.
मग चला की टेंट काढ, चल दोन मिनिटं झाली.
टेंट नाही काढायचा, शूट चालू करायचा इथनं. म्हणजे तुम्ही येता ना काटे घेऊन येणार ना एक एक तुम्ही.
काटा कशाला काटा कशाला?
यार तुला मोबाईल बंद ठेवला काय तू?
अरे दोन मिनिट.
ह्याची एनर्जी एनर्जी व्हिडिओ बघितला ना, ह्याला एनर्जी याची कॅरेक्टर बाहेर निघतं, वेगळंच निघतं बाहेर. हे यार सीन घ्यायचंय.
अरे आमिर खान बघतो तुम्ही आता.
मला काय म्हणणं आहे माहिती का, तुम्ही आहे ना ह्या साईडने चालत या, ह्या साईडने चालत येणार. ए अरे लक्ष द्या ना तुम्ही.
हा बोल.
ए ए बातकेस, ए बातकेस, तुम्ही इथनं चालत येणार आहे. थांब, मला तुला व्हिडिओ व्हिडिओ टोपी दाखवायचीच नाही.
अरे टोपी दिला का?
अरे दे त्याला टोपी.
ह्याच्याकडे शेक आहे, ह्याच्याकडे बाटली.
नाही नाही, अरे
अरे धर
अरे दे त्याला.
तुझ्याकडे दोन काटे आहेत.
धर बाटली.
अरे दे की त्याला टोपी.
अरे तू का पिटतोय एवढा?
अरे दे त्याला टोपी.
दिला का?
ए बाटली घे तिकडे, आराम कर.
टोपी नाही दाखवायची व्हिडिओ.
धर बाटली बाबा.
बाटली दे का हातात? मी लय मारला.
ओय, गौरव गौरव गौरव,
इकडे हो मागे चाल. इसके गाडी
दोन काटे आहेत तुझ्या तिकडे. बॉटल कशाला दिली? दोन काटे आहेत तर
त्याला दिली दोन काटे कर तुला.
काठी तर खाली खाली खाली.
नमुनेच लागलं.
डोक्यात काठी लागली दाजी आपल्या. दाजी डोक्यात काठी लागली.
राहू दे राहू दे.
घे काटे उचल ती,
दाजी चाललो मी.
काठी घे, काठी.
काटे उचल,
थांबा दोन मिनिट.
आपण चल की लावडे.
काटे उचल.
ए, आणि आता लवकर नाही पण नाही म्हणजे मी नसतो घेत.
तुला बाटली ते पण आहे मला रे
चल दोन काटे दाजी.
धर की.
आहो एक काठी इथं ठेवतो,
त्याला दे की. अरे
ए अरे घे दोन काटे, तीन काटे दाखवायचे व्हिडिओ मध्ये.
मग ह्याच्याकडे खाय की.
ती शिवरी शिवरी
त्याला दे की काठीची बाटली की.
तुला काठी कळती का? काठी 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 कळती तुला?
तुला कळते का बाटली?
थांबा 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 दाजी दाजी घेतो
काठी कळती?
त्याला
दाजी घेतो दाजी घेतो काट्या काट्या घेतो.
मार याला, मार.
बाटली कळते का तुला?
काटे घे, काटे घे.
धर बाटली. काटे दे इकडं. आणि एक
अरे एक काठी घे की. याला काय मार.
टाइमपास लावलाय नुसता.
चला.
घ्या, चला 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 पोझिशन मध्ये. सीन चालू होतोय आत्ताशी पहिला आमचा. इतक्या वेळ आमची भांडणच चालल्यात नुसत्या सीन साठी. ए अरे इतक्या लांब का चाललाय तुम्ही?
अरे मी पुढे थांबा इथे.
अरे काय नमुली ऍक्टर आहेत.
याला काय कळना.
डोकं टाकायला का खाऊ तुम्ही?
व्हिडिओ काढ.
आवाज चालला आत घेऊन.
अरे काय बी नको खाऊ.
ए यार पोझिशन रेडी राहा सगळी. रेडी, रोल कॅमेरा, कॅमेराकडे बघू नको. ऍक्शन. थांबा थांबा, परत एकदा परत एकदा. काय म्हणणार आहे?
पाणी म्हणजे दिसतोय थोडं, मी थोडस पितो.
अरे बाळांनो, Vlog Vlog असताना मला बीप टाकावं लागतं तिथे सारखं, बीप बीप बीप.
हा तू आणलेला म्हणतो टाक की मग. चल व्हिडिओ घे,
लय बीप पडताल व्हिडिओ मध्ये.
लय शिवाय देतो का आम्ही
मग काय करतोय तू? शिवाय नाही देत.
व्हिडिओ घे.
दाजी?
गौरव ऍक्शन.
अरे काय दुष्काळ पडला का घरी? बाहेर आटली आटली.
ऍक्शन.
मला नाही प्यायचं पाणी.
मुतली मग.
गुड लाईट गौरव.
अरे व्हिडिओ मुतली मग.
काय करायचं आता? ह्यो सीन घ्यायचा का?
ती काय ते सीन झाला की तेवढा. त्यांच्या आईला यायचे. ह्यो मला शिकवते काय करायचं काय नाही. माझ्याकडे कशाला आवाज करते?
कॅरेक्टर बाहेर निघलंय. कॅरेक्टर ही कॅरेक्टर.
अरे बघ, लोकं माझ्यागत करायला लागला.
ए सीन शूट शूट करायचं. Roll camera action.
पण आता ह्यानी टेंट बांधायचा कसा?
अरे मॅनेजमेंट कराय मी आई नाही ते.
आता सीन काय घ्यायचा आपल्याला? तळवड बांधायचा सीन घ्यायचा. टेंट बांधताना सीन आहे. टेंट बांधता बांधता बांधताना भांडणं, तिघांमध्ये भांडणं, तो सीन घ्यायचा आपल्याला.
अरे किती तिथं काय चाललंय की पानात काय करतोय?
हा भांडणं म्हणजे असं बोला बोली भांडणं, हाणामारी नाही. अय अरे ऐकून घे, थांब तिथे.
अरे ह्याला मग इथं थांबा की. ए यार इथं थांबा.
पोझिशन पोझिशन
हा
तुमची पोझिशन कशी होती? गौऱ्या तिथं होता, ह्यो इथं होता, तो इथं होता.
बघा शे.
मला व्हिडिओ मध्येच बघू दे ऍक्च्युअली. ऍक्शन.
ए, उलट बोललं
सीन सुचवायचा चाललाय आमचा, आम्हाला सुचत नाही एंडिंगचा सीन. आतापर्यंत सगळा शूट झालेला आहे,
मग काय नाही आता.
तीच चाललाय सुचवायचा. ए हा काय शेंगदाणा दाखवते बात केस या असले ऍक्टर लाभलेत मला, अशी वाटतात हानू वाटतात.
डोक्यात जाऊ नको मागे.
काय म्हणतेस का बाई?
अ शिवे
त्याला म्हणतो शिवाय कमी दे, शिवाय कमी दे, बघतेत व्हिडिओ माणसे.
ए थांबा, सीन सुचवा, एंडिंगचा सीन चाललाय सुचवायचा.
अहो सगळ्यात हुशार तुम्हीच आहेत, तुम्हीच सीन सुचवला पाहिजे.
हा तरी तुम्हाला सीन निघून जाताना
चला.
झाला सीन.
तुमच्या आईला तुमच्या चाललो मी. तिने कशाला मोठं करते?
शूट कंप्लीट झालेला आहे, शेवटचा सीन राहिला फक्त आता.
कळलंय काही?
एक्साइटेड झाली मी. वन टेक मध्ये सीन घेऊ सगळा, हाय तेवढा. ऍक्शन.
रोज.
चकलं चकलं चकलं. ऍक्शन.
चल.
नमस्कार मित्रांनो, आमचा व्हिडिओचा शूट कंप्लीट झालेला आहे. आता हा पोस्ट होईल उद्या रात्री ठीक किती वाजता पोस्ट करायचा?
तुमच्या डायरेक्ट
दाजी आमचे खूपच हुशार आहेत, ते त्यांच्या मेंदूने तो व्हिडिओ
किती वाजता पोस्ट करायचा? ए
पार पाडलेला पार पाडलेला आहे.
योग्य वेळी
अरे याला काय बोलता येतंय का? हे बोलतोय काय? उठल्यावर लय खेळेल मग.
गौरव ए थांब, किती वाजता पोस्ट करायचा व्हिडिओ उद्या?
तुमच्या ह्याने बघा.
आता लगेच सोडा दोन मिनिटात.
अरे एडिट करायचे, सगळं करायचे अजून. उद्या व्हिडिओ हा बहुतेक मला वाटतं आठ वाजता पोस्ट होईल, रात्रीच्या आठ वाजता पोस्ट होईल व्हिडिओ.
ए अरे याला सांग मारी काय नाही करते.
ए अरे तो व्हिडिओ चाललाय, तुझं काय चाललंय तिथं?
बर्री बालसाडे मित्रांनो, हे बालसाडे
पोझिशन. अरे बुक्की तर दात पाडी.
आजचा Vlog मी इथंच संपवतो, भेटूया आता पुढच्या.
कशाला संपवतो इथं? अजून काढ की काय मारणार बिरणार आहे का काय तो उद्या?
अरे पुढच्या Vlog मध्ये भेटू. हा
नका पुढा बिडा, आत्ताच बोल. माणसांना काय एवढा टाइम आहे?
अरे बस जाऊ दे आप.
जाऊ दे.
एव्हरीबडी.
अरे मला Vlog संपवायचा इथं.
नाही थांबवायचा.
मित्रांनो मित्रांनो आता भेटूया पुढच्या Vlog मध्ये
मला फॉलो करा.
याला ब्लॉक करा, ब्लॉक करा.
आणि सगळ्यांना फॉलो करा.